जर तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी नसेल आणि कुठे घरगुती उपचार केले पाहिजेत आणि कुठे नाही हे कळत नसेल, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी एक तुम्हाला 33 वर्ष तरुणीची रिअल स्टोरी सांगणार आहे. 30 नोव्हेंबरला त्यांच्या तोंडातून थोडंसं रक्त आणि गरगरल्यासारखं झालं. त्यांना व त्यांच्या पतींना वाटलं की हे नॉर्मली थोडंसं घसा खवखवतोय आणि त्याच्यामुळे रक्त निघालं असेल. दुसऱ्याच दिवशी उलटीतून अजून रक्त, बाथरूमला गेल्यावर काळी संडास झाली. त्यांनी लगेच हॉस्पिटलची गाठ धरली. हॉस्पिटलला रक्त तपासणी केल्यावर कळालं, हिमोग्लोबिन फक्त 4. त्यांनी लगेच त्यांना दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट केलं. तिकडे रिपीट ब्लड टेस्ट केल्यानंतर कळालं, हिमोग्लोबिन फक्त 3.5. त्यांना रात्रीच सिटीमध्ये अजून मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट करतात. पेशंट रात्री 2:30 वाजता आमच्याकडे येतो. 2:30 वाजता जेव्हा आम्ही त्यांचे सगळे रिपोर्ट्स करतो, तेव्हा कळतं तर काय, हिमोग्लोबिन अजून कमी, रक्त खूप पातळ झालेला आणि लिव्हरवर सूज पोचलेली. म्हणून त्यांना एमर्जन्सीमध्ये ऍक्शन्स घेऊन चार रक्ताच्या बॅग आणि चार फ्रोझन प्लाझ्मा दिले जातात. आमच्या गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट सोबत चर्चा करून त्यांना लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं जातं. तोंडाच्या मार्गातून दुर्बीण टाकून एंडोस्कोपी केली जाते आणि जिकडून रक्त निघतंय ती क्लिपिंग केली जाते. अशा प्रकारे ती ब्लिडिंग थांबवली जाते आणि त्या तरुणीचा जीव वाचवला जातो. म्हणून मित्रांनो, कुठे घरगुती उपचार केले पाहिजे हे तुम्ही खूप काळजीपूर्वक ठरवायला पाहिजे, कारण असं केल्यास ट्रीटमेंटची महत्वाची वेळ वाया जाऊ शकते आणि वेळ म्हणजेच जीव. Stay alert, stay safe. Thank you.